एका वनराजीमध्ये प्राचीन काळी एका शांत, विशाल आणि बुद्धिमान प्राण्याची वस्ती होती. हत्ती. त्याच्या अस्तित्वाला केवळ जंगलातील राजा म्हणणे चुकीचे ठरले असते. तो होता धरतीच्या धैर्याचा, सहनशीलतेचा आणि समृद्धीचा प्रतीक. त्या काळात हत्ती हा फक्त प्राणी नव्हता, तो एक महत्त्वाचा भाग होता मानवी आणि दैवी जीवनाचा. काळाच्या गाभ्यात एक अद्भुत कथा जन्मली. पृथ्वीच्या आधारासाठी आठ दिशांत उभे असलेले आठ बलाढ्य हत्ती, अष्टदिग्गज. या विशालकाय हत्तींची नावे होती ऐरावत, अंजन, महापद्म, पुंडरीक, वामन, कुमुद, सार्वभौम, सुप्रतीक. त्यांनी पृथ्वीला आपल्या शक्तिशाली डोक्यावर उचलले होते, तर त्यांच्या पायाखाली अकुपार नावाचा कासव होता. या हत्तींच्या ताकदीवर पृथ्वी स्थिर होती. प्रत्येक दिशेला ठेवलेला हत्ती फक्त त्याच्या शक्तीचा गौरव करत नव्हता, तर तो त्याच्या स्वभावातूनही मानवाला शिकवत होता सहनशीलता, स्थिरता आणि धैर्य. पौराणिक कथांमध्ये ऐरावत, इंद्रदेवाचा वाहन, नेहमीच आपल्या दिव्य तेजाने लक्ष वेधून घेतो. त्याचे पांढरे शुभ्र शरीर, चार सुळे आणि सात सोंडा याला अद्वितीय बनवतात. तो केवळ इंद्रदेवाचा साथीदार नव्हता, तो होता पावसाचा दूत, उर्वरतेचा प्रतीक. अशी मान्यता आहे की ऐरावत जेथे जातो तेथे पृथ्वी हिरवीगार होते, जलसंपत्ती भरभरून वाहते आणि जीवनाला नवा उत्साह मिळतो. गणपती बाप्पा, बुद्धी आणि ज्ञानाचा देवता, यांचे विशाल हत्तीप्रमाणे मस्तक केवळ त्यांच्या शक्तीचे नव्हे, तर त्यांच्या विवेकशीलतेचेही प्रतीक आहे. त्यांच्या सोंडेतून सुखाचा ओघ आणि त्याच्या डोळ्यातून करुणेचा झरा वाहतो. प्रत्येक भक्ताच्या जीवनातील अडथळे दूर करताना बाप्पांचे हत्ती मस्तक त्यांची महती अधिकच अधोरेखित करते. प्राचीन काळातील हस्तींची ही कथा येथेच थांबत नाही. श्रीरामाचा प्रिय हत्ती शत्रुंजय. शत्रुंजय हा केवळ श्रीरामाचा वाहन नव्हता, तर त्यांच्या जीवनातील एक घट्ट मैत्रीचा पुरावा होता. जेव्हा श्रीराम वनवासाला जात होते, तेव्हा त्यांनी शत्रुंजयला, आपल्या गुरुच्या पुत्राला दान दिले. हा दान केवळ त्याग नव्हता, तो होता कर्तव्याचा आणि विश्वासाचा आदर्श. सुंदरकांडाच्या प्रसंगात एका वेगळ्या गोष्टीचा उल्लेख आहे. रावणाच्या छातीवर एक खूण दिसते, ती होती ऐरावतच्या सुळ्यांची खूण. ही खूण केवळ एका युद्धाचा दाखला नव्हती, तर ती दैवी शक्तीने अधर्माला दिलेले आव्हान होते.
हत्तीची मूर्ती किंवा चित्र घरात ठेवण्याचा हिंदू वास्तुशास्त्रात प्राचीन काळापासून उल्लेख आहे. हत्तीच्या सोंडेला वर उचललेल्या स्थितीत दाखवले गेले की ते शुभतेचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की अशा मूर्तीमुळे घरात समृद्धी, शांती आणि सौभाग्य येते. हत्तीची ही कहाणी फक्त धार्मिकता किंवा परंपरेपुरती मर्यादित नाही, ती मानवाला जीवन जगण्याचा मार्ग दाखवते. शांत राहून संकटांना सामोरे जाणे, धैर्याने वाटचाल करणे आणि समृद्धीचा विस्तार करणे, हत्तीच्या आयुष्याने शिकवलेले हे धडे आपल्या दैनंदिन जीवनासाठी प्रेरणा ठरतात. या कथेतून तुमच्यासाठी एक संदेश आहे, जसे हत्तीने पृथ्वीचे रक्षण केले, तसे आपणही आपल्या कर्तव्याचा आणि आपल्या निसर्गाचा आदर करत जगावे. हत्तीचे सामर्थ्य आपल्याला आपले आदर्श स्पष्ट करते: सहनशीलता, विवेक आणि स्थिरता.